या ठिकाणी हा जे रस्त्याचं काम आहे, हे काम गेले दोन महिन्यापासून खोदकाम करून ठेवलेलं आहे. धुळीचा प्रचंड त्रास ग्रामस्थांना होत आहे. अनेक ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. नवे नवे तर काल सकाळी या ठिकाणी जवळजवळ वीस ते पंचवीस मोटरसायकल टू व्हीलरवर टू व्हीलरवर जाणारे प्रवासी या ठिकाणी पडलेले आहेत. अत्यंत दुर्दैवी अवस्था या रस्त्याची झालेली आहे. कृपया विनंती आहे, ठेकेदार असेल, अधिकारी असतील, यांना विनंती आहे तातडीने हे काम चालू करा, नाही तर हे रस्त्याचं काम बंद करून टाका, वाहतूक करू नका. होणारा ग्रामस्थांना त्रास हा प्रचंड त्रास आहे. एवढी धूळ आहे का या रस्त्यानी पायी पायी सुद्धा कुणीही येत नाही आणि येणारा माणूस फक्त ग्रामपंचायत नावच्या नावाने शिव्या दिल्याशिवाय राहत नाही. आता ग्रामस्थांची शिव्या देण्यामागे कोणतीही चूक नाही. ग्रामस्थांना प्रचंड अडचण आहे, प्रचंड त्रास आहे. हा रस्त्याचं काम अतिशय लवकरात लवकर अधिकारी वर्ग असेल किंवा ठेकेदार असेल यांनी ताबडतोब हा का हे काम चालू करणं गरजेचं आहे. ठेकेदारांना सुद्धा सूचना केलेली आहे, सांगितलेलं आहे तर तुम्ही हे काम चालू करा. याच्यावर पाणी मारलं पाहिजे. धुळीचं एवढा प्रचंड त्रास आहे, लोकांना खूप त्रास आहे. अनेक ग्रामस्थ या ठिकाणी आजारी सुद्धा पडलेले आहेत. ग्रामस्थांची तक्रार ही योग्य आहे, कारण रस्ता जर तुम्हाला दोन महिने काम चालू करायचं होतं, लवकर अडचण येत होते, खोदकाम करायचं नव्हतं. खोदकाम केल्यामुळे धुळीचा एवढा त्रास आहे का खूप मोठा त्रास आहे. आणि गावाला जर त्रास होत असेल तर त्याचा काही उपयोग नाही. हे पहिलं काम चालू झालं पाहिजे. लोक रात्री सुद्धा मला सनी आणि ते दहा वीस जण जमा झाले, त्यांचा रात्री दहा वाजता फोन आला होता. अनेक ग्रामस्थांचा फोन येतात, ते काय करायचं, आमच्या हातात आहे तेवढं आम्ही केलेलं आहे. परंतु विनंती आहे, अधिकारी असतील, सगळे असतील, त्यांनी हे काम लवकर चालू करावं, अन्यथा सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलनासाठी बसतील आणि हा रस्ता बंद करून टाका पूर्ण.
हा रस्ता खोदाई करून किती महिने झालेत?
दोन महिने. दोन महिने.
दोन महिने झाले. आता सरपंच दीपक दीपक पोखरकर यांनी इशारा दिलाय, आज जर याच्यावर तोडगा निघाला नाही तर अन्नत्याग आणि उपोषण करण्यात येणार आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
उपोषणाला सर्व ग्रामस्थ बसणार आम्ही. शेवटी ग्रामस्थांना जी अडचण आहे, लोकप्रतिनिधी, मी या गावचा उपसरपंच आहे, समजा सरपंचांची भूमिका मांडली, ग्रामस्थांना जर अडचण होत असेल तर त्यासाठी आम्ही शंभर टक्के बसू. ग्रामस्थांसाठी हे लोकप्रतिनिधी आम्ही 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 स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या याच्यासाठी नाहीत. ग्रामस्थांना जी अडचण होत असेल तर पहिल्या स्टार्टला आम्ही त्या ठिकाणी बसू, नंतर ग्रामस्थांचा सहभाग घेऊ.
ठेकेदाराचं आता नेमके म्हणणं काय आहे आता ठेकेदाराचं?
सरपंच बोलले ठेकेदाराची, मी काय ठेकेदाराला आता ऐकून घेत नाही.
ठेकेदार उडवडीची उत्तर देतो, ठेकेदाराला जसं काय गरज नाही असं काय त्याचं वागणं आहे.
हा,
त्याला मी ठेकेदाराला लाऊडस्पीकरवर फोन लावला होता, त्याला सांगितलं की बाबा लोकांना वस्तुस्थिती समजून सांग, जेणेकरून ती <coughs> ग्रामपंचायतला दोष देणार नाही. तर ते कायद्यात कायद्यातल्या पळवाटा सकाळ सकाळ फोन करून तुम्ही हे काय बोलताय ते काय बोलताय.
सकाळ सकाळ फोन नाही करायचा.
मी काय माझ्या वैयक्तिक कामासाठी फोन केला नव्हता. चौकात आल्यानंतर लोकांनी रामराम घालायचा का शिव्या खायचा हा एक पहिला प्रश्न आहे. गेली महिनाभर आम्ही आल्यानंतर चौकात शिव्याच खातोय, तरी नाही आम्ही ठेकेदाराला दोष दिला ना अधिकाऱ्यांना दोष दिला. पण एखाद्या गोष्टीला लिमिट आणि मर्यादा असते. तुम्ही दोन रुपये कमावणार, कामातून दोन रुपये प्रॉफिट तुम्हाला मिळणार, आमचा काय फायदा? आम्ही का शिव्या खायच्या? आमचा सगळं सहकार्य आहे तुम्हाला, आमच्या यांनी काहीच नाही. तुम्ही म्हणले पत्र द्या, आम्ही पत्र देतोय. तुम्ही म्हणले इथं उभं राहा, आम्ही तिथं उभं राहतोय. पण जी जागा माझ्या अधिकारातला नाही, जो विषय माझ्या ग्रामपंचायतल्या कार्यक्षेत्रातला नाही, त्याला मी काय करू शकतो? जो रस्ता जिल्हा जो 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 रस्ता जिल्हा परिषदच्या मालकीचा आहे त्या रस्त्यासंदर्भात मी पोलीस स्टेशनला दिलेल्या पत्राचा उपयोग होत नाही.
आमच्याकडून चुका होऊन जातील
ते पत्र जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी दिलं पाहिजे. ते परदेशी अधिकारी अधिकारी आहेत, त्यांना मी चार वेळा सांगितलेलं आहे, पण त्यांना कोणती गोष्ट सिरियस घ्यायची नाही. ते तीन वेळा इथं साईट व्हिजिट करून गेले. मी त्यांना फोनवरही सांगितलेलं आहे, वेगळ्या पद्धतीने सांगितलंय का साहेब तुम्ही तुमच्या अधिकाराचा वापर करा, पण त्यांना गोष्ट अंगावरती घ्यायची नाही. पण या त्यांच्या चमडी बचाव धोरणामुळं आमच्या गावाने आणि ग्रामस्थांनी किती दिवस धूळ खायची? हे जर झालं नाही तर आज अर्ध नग्न झालेलो आहे. उद्या सकाळी पूर्ण नग्न होऊन या ठिकाणी आंदोलन चालू केलं जाईल. संध्याकाळी प्रश्न मिटला पाहिजे.
करून टाकू.
जर आज संध्याकाळपासून या रस्त्याचं काम चालू नाही झालं तर उद्यापासून हा रस्ता पूर्ण दुसऱ्या गावचा जाणारा रस्ता सुद्धा बंद होईल आणि गावचा रस्ता बंद केला जाईल पूर्ण. एक आमच्या गावची सुद्धा कोणतीच नाही, रस्ता बंद होईल पूर्णपणे हा, असं लोकांचा इशारा आहे सगळ्यांचा.
गावाचा इशारा आहे. गाव हे ठाईक आहे. गाव यांनी सांगितलंय तो पूर्ण रस्ता बंद करणार नाही करणार, फार बाहेरला वाहन येऊन नाही देणार.
गावात लय अडचण ते या धुळीमुळं गावातले शंभर एक पेशंट या त्रस्त आहे घशाच्या याच्या त्याच्या आजारांनी प्रचंड हाल झाले आहेत लोकांचे.
संध्याकाळी काम चालू झालं पाहिजे.
प्रचंड वाहतुकीला अडचण येणारा हा रस्ता आहे. खाली कारखाना आहे, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे, निरगुडसरी अनेक गाव आहेत.
इथून खालची सगळी गावं जातात.
अनेक गावांना मंचरपासून जाण्यासाठी दळणवळणाची मोठी सुविधा असणारा हा रस्ता आहे. अनेक दिवसापासून या रस्त्याचं चालू झालेलं काम बंद आहे. धुळीमुळं प्रचंड लोक ग्रामस्थांना त्रास आहे. हा रस्ता आज संध्याकाळपर्यंत, उद्या सकाळी या रस्त्याचं काम चालू झालं पाहिजे, अन्यथा या रस्त्यावरती कोणतीही वाहतूक ग्रामस्थ होऊन देणार नाहीत. याची सुद्धा प्रशासनाने दखल घ्यावी आणि उद्या सकाळपासून या रस्त्याचं काम चालू करावं, ही आमची प्रशासन प्रशासनाला निर्वाणीचा इशारा आहे. कारण सर्व ग्रामस्थ मिळून आता अनेक शेजारचे जे ग्रामस्थ आहेत त्यांना धुळीने त्रास झाल्यामुळं बरेचसे ग्रामस्थ आजारी सुद्धा आहेत. श्वसनाचे त्रास काही मंडळींना झालेले आहेत. ते सर्वजण ग्रामपंचायतमध्ये येऊन तक्रारी वारंवार ग्रामस्थांनी केलेल्या आहेत. आता गावची ग्रामसभा आहे, तिथं तुम्हाला कळण दहा वाजता काय होणार आहे, कारण या रस्त्याचा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. हा लवकरात लवकर म्हणजे उद्याच काम या रस्त्याचं चालू झालं पाहिजे.
आमचं या धुळीपायी धंद पाणी सगळं लेकरं बाळ सगळे आजारी पडल्यात. हे जर काम न झालं तर आम्ही असं आंदोलन करू का आम्ही इथं आज दहन करून घेऊ आमच्या आत्म्याचं. जर नाही हे जर काम आज जर झालं चालू तर ठरल्याप्रमाणे काम चालू झालं पाहिजे. आमची पोरं बाळं आमची तिकडं तर धंद पाणी बार सगळ्याचं वाटोळं करून बसले. हे काम दोन महिने जर चालू झालंय तसं थांबले. लेकरा बाळांना धुळी धाळी तिथं याचं डॉक्टर का नेऊनही आम्ही थकवा आलाय. करायचं काय? जर हे काम आजच्या आज जर चालू नाही झालं तर आम्ही इथं आमच्या आत्म्याचं दहन करून घेऊ.